गणपती देवा तूच मला हवा तुझ्या.
आता जेवण वगैरे झाला आणि भरपूर जेवलं गाईज. एक नंबर झाली भाजी, मम्मीनेच केली भाजी. आणि इकडे अजून जेवायला बसली.
एवढी
चला तुम्हाला दाखवतो गाईज. सगळं ताटून फुटून खाल्लाय गाईज.
हात करून तर नाही घेतलं
किती वहिनी सगळी भाज्या खालात
त्यांच्या मार्गाला हात
आणि इकडं मम्मीने घेऊन. संध्याकाळचे वाजले 8 आणि इकडं आता घेतलेलं आहे जेवण करायला. इकडं मम्मी आहे आणि इकडं वहिनी लसूण टेचायला बसली वाटण्यासाठी. आणि इकडं मस्त पीठ मळलेलं आहे.
काय
आता गाईज आमच्या वहिनीने किती मेहनत केली, 1.5 महिना लागला संसार रचायला. बघा इकडे मम्मी आणि इकडे वहिनीने सगळं रचलेलं आहे. बघ इकडे वहिनी किती झाला, 1.5 महिना झाला असेल असं. बघ असा रचलाय मस्त व्यवस्थित सारखा.
आता ऐकलं हे.
हा कसा संसार किती महिना, 1.5 महिना झाला गाईज सगळा 3 मटणाचा.
एवढी अक्कल हसन भरभर हिंडतान जाऊन जायची नको लोक बसतान बस कोंबड्या.
कसा कसा रचला गाईज. कोंबड्या हुशार आहेत पा केव्हा. कसा रचला गाईज. तांबाचा हांडा वगैरे किती टाटा वगैरे रचला बघा वर. पड्या घाला बसली वहिनी एकटीच.
टमॅटो येतील. काय ग बाय, किती दिवस जातात तुला दौरा वाटायला?
1.5 महिना कंप्लीट. चला एकदम नंतर भेट गाईज. आज दुसरा दिवस गणपतीचा कसा किती दिसतोय का देव.
मग पाणी टाकलं तेव्हा पाणी गिरलं.
आणि इकडे बघा कसा धुरला त्याच्यातून.
माठ आली झाली.
बघू शकता चपात्या करायला घेतलेल्या हे एवढे झाले,
लागलं.
हे एवढे आहेत. एवढ्या चपात्या अजून करायच्या आणि आता आम्ही आरती करतो काही. दोघी जणी करतो, एक लाटते एक बसते. सावली भाली असते. हे कामवाली बाई आहे बघा, ती रात्र भरली गाईज. गाई 3 वर्षाचीच आहे तरी चपात्या करते. सई सई काय करतेस? कोणाला? एकटीलाच? बघा गाई तर बसली तिथं.
आणि आमचा अण्णा अण्णा बोलते आरती आता.
वरत काय करतस? कला.
रात्रीचे किती वाजले आणि इकडे जुगार खेळायला बसले. आणि चिवडा नाश्ता.
आणि इकडं आमची बारकी आणि हुक्कड आमची हुक्कड हुक्कड आजारी पेशंट. बघा रात्रीचे 11 वाजले आणि इकडं आता आमचा जुगार बसलाय. अरे गप सही कधी आलं पैसे? 15 आलं
ऐशी गेलं सांग ऐशी.
न कधी आला?
100 आलं ना 80 गेलं.
ये एक नंबर.
ना का सगळी बोलतो तुमच्या.
नाही गाय शाया अशीच बोलला नाही बस शाया अशीच बोलला.
काय हुक्कड बघा आजारी भरली. आणि इकडं आम्ही जुगार बसलो आणि इकडं बघा शानवर लाईक शेअर
लाईक शेअर सबस्क्राईब सगळा करा.
तो याय नाही काय चप्पल याय नाही की तुला
चला काय बघूया का
ब्लॉग मध्ये दाखवत सगळी बघतील ना येतील सांगतील.
डब डबा कडून डुम
सीता
बोललो काहीतरी. बघा, एक नंबर बघूया आता डाव मिळते का. हाय मी
बाय बोल.
बाय.
थांब तू काय येतस
बोल बोताई. हाय.
हाय
कोण आहे? मी आहे.
तू हाय काय
हा काय दर्पण
हाय.
डाव तुला नाही काय बाई.
पुरा
असं व्हायला ना वाटतं मला राग येते हो.
घे तू रागे ते स्वतः जर बाहेर असलं तर या रेवती चिटिंग कशी खेळताय
नाही.
चालेल घे आपलंच.
पोलीस
बघा काय डाव भेटलेला आहे आमचं भाग्यान सावलीला. मी भाग्यान खेळते.
दाखव गो बिंगरे माझं मान
धंदा आलो.
कोण सांगला तुला?
का
पोलीस दाखव काय होता.
एक कमेला सावली.
मग काय झाला धरणची लग्दा
बारकी होई झोपली आत्ताच आणि इकडं मी आत्ता जुगार खेळायला बसलो 11 वाजता.
दमदमाचं दमदम.
आता बघूया काय फुटते तुम्हाला दाखव.
कशी कशी ते बघ मेंटली.
हाय
नाही म्हणेला भारताला बुला कोणी येत नाही.
आई वायला काय काय डुबवायला आलीस?
दुपारचे 12 वाजलेत आणि काही आत्ताच पेनवरून आलो. गेलतो बारकीला दवाखान्यात घेऊन, सर्दी खोकला होते म्हणून दवाखान्यात आत्ताच आलो. आणि आता इकडे बघूया जेवण काय केलंय. इकडे जेवण केलेलं आहे वहिनीसाठी. इकडं भात आणि इकडं भाजी बघा मस्त.
आणि इकडे बघा भरपूर मोठा जुगार बसलेला आहे. हे बारकी आहे. दादा वहिनी बघूया काय करते इकडे. बघू दे काय आहे.
चटणी,
हा गाईच चटणी केलेली आहे मस्त. तिलकुट, तिलकुटाची चटणी केलेली आहे. काय काय टाकलं त्याच्यात?
मिरची, खोबरा, लसूण,
मिरची, खोबरा, हा मिरची खोबरा लसूण टाकलेला आहे आणि मस्त बघा,
चवीला मीठ.
आणि मीठ टाकलेलं आहे थोडा. तर बघूया आता खाऊन कशी लागते, वहिनीच सांगेल कशी लागते. चला काय इकडे जेवण घेतलेलं आहे आणि आमचा इकडं सूर्य आलेला आहे. सूर्या हाय कर. आणि इकडे आहे बघा काय करते. जेवण घेतलेलं आहे आणि मम्मीला एक टाइम उपास आणि इकडे बसली बारकीला घेऊन. शोना हाय कर, हाय कर, हाय हाय कर, हाय कर. तू ब्लॉग बनवशील नाही, मोठी झालीस ब्लॉग काढशील नाही? हो बोलो. अरे झोपलं इकडं. चला काय तर आता जेवण घेऊया.
गाई जेवायला बसल्यात.
शिंगा भाजा मिक्स.
आई हाय.
आई.
बघा मावशी आलेले आहेत भेटायला.
आई आई पार्सल करून ठेवलं.
परसाद कडन डब्यामध्ये बारकीचे भेटायला आले.
आपण तरी हात ठेवून.
मग पापाट आहे ती.
असा
काजू बदाम नाही कडे जागा
वगैरे परसाद एक नंबर आहे.
गावी.
तरी सगळं जास्त देईल का जोला का तसंच झालंय पापाट पल्ला मला.
आई बसली तीन बनची, अजून चौथी आहे.
उजमुल उद्या मुला लागला ना रावण बघ.
द्या निघले
झोपले. परत काय एक पर
मान नको आता मी रोज येते.
हे हात घेतली हे आता काला वशिन
हा घ्या आता.
चारा बाजार
खा बरं पण कसा लागतो सांग.
भारी.
हात कर.
ये फुरकली काय.
संध्याकाळचे जेवण करायला घेतलेलं आहे आणि इकडं सोयाबीन कापायला बसली मम्मी. सोयाबीन भरपूर सोयाबीन आहे. आणि इकडं वहिनी बसली भाकऱ्या टाकायला.
भेल खायला मला दे भेल. आणि अण्णा बघा, अण्णा काय खाता? अण्णाला तिखट भेल लागते माझ्यासारखी. अण्णा मला पण तिखट भेल लागते. खा पटापट. कसं बसलं पबजी खेळत बसलं. आणि इकडं आयाने सगळं डिश काढलेले आहेत गणपती जवळ ना. इकडे बारकी बघा खेळते एकटीच. ए छना. आणि इकडं भाकऱ्या टाकतात. इकडं घेतलेले आहेत भाकऱ्या टाकायला आणि भाकऱ्या भरपूर झालेल्या आहेत. हा, भरपूर भाकऱ्या झाल्या. आणि इकडं दोघी दोघी बसल्या. मम्मी जेवण आदवतो. काही सोयाबीनला फोडणी दिलेले मस्त. आणि इकडं हे काय? हा ती कसली भाजी?
सोयाबीन,
सोयाबीन आणि डाळ, चवलीची भाजी आणि सोयाबीन.
चवली,
काय आरती चालू आहे.
सो बघू शकता आता वाजले 8:15 आणि आता अशी जेवायला बसली. बघा किती जण झाला असेल. हे बघा वरतला भरवायला लागतंय.
आधी काढा
किती वाट्या खाशील आज? 4. दम आहे. बघूया किती खात. 5 शेंगा. मला वाटतं सजन काय बोलतो, चायनीज खाऊन सुद्धा पण वाटी खायला वाटला.
वगैरे झाला आणि इकडे जुगार बसलेला आहे पक्का मोठा बघा. आणि इकडे बारका जुगार. आणि भुक्कड म्हणजे भुक्कड भुक्कड यांच्या बाजून बस. आणि इकडं हायमाडे खेळतात आणि इकडे उलटा उलटी.
त्याला ना उलटा बळीच खेळतात आमच्यात. कोणता सरस आहे? नौक नौक
हे बोलते.
ताली वाजवायले. ए सावली खपली, ए सावली खपली. जाम मस्त सावलीची आणि वराची खटाकलेली आहे.
रंड्या.
या ये सावली बघ मग काय दोनच. ए, नारला ग बिचारा, नारला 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 घबराला ग.
काय हा प्रकार?
सूर्य नाराज झाला बिचारा.
या सावले काय
सावली सावली एक नोट दे वरची.
ए चला 10 रुपये दे. 5 रुपये येतात.
सावली वरची नोट दे ते.
ए सुनाचं दोन.
तर रात्रीचे 10:30 वाजले आणि आता बघूया खायला आलाय आणि इकडे दुकानात नुसता मला दाखवते काहीच खायला. आणि इकडे झोपडी बारकी, बघूया खायला काय आहे. घेतलेले खायला शिंग आणि इकडं मस्त उकडले शिंगा.
हे राहू दे, नाही डाव नाही.
ए नको नको ठेव.
ए तीन बिन पाना नाही, डायरेक्ट योग येऊ डायरेक्ट.
ए बोल ना कोणा.
I नको नको.
तसला पडदा
पण इकडं तिकडे टाकलं ना.
ए त्याला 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 त्याला.
पंजाला चौकाय लागले.
ए बोल.
बोला पटापट शिंगा खावाला.
निवड.